तुम्ही जर ह्याच्यामध्ये दोषी नसताल तर मग पहिल्या दिवशीपासून पहिल्या दिवशीपासून तुम्ही कशामुळे फरार झाले होते, हा माझा विषय. जर तुम्ही त्याच्यामध्ये नसताल तर मग पहिल्या दिवशीपासून तुम्ही त्याच्यामधून फरार का झाले होते?
बरोबर. त्याचबरोबर एक महत्वाचा प्रश्न होतो की इतके दिवस एकवीस दिवस फरार होते, परंतु पोलिसांना सापडत नाहीत आणि आदल्या दिवशी मुख्यमंत्र्यांची भेट धनंजय मुंडे घेतात आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी लगेच सरेंडर होतात.
हे बघा, सगळ्यात महत्व सगळ्यात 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 महत्वाचा विषय ह्याच्यामध्ये हा हा आहे, जोपर्यंत हा पूर्ण हा गंभीर विषय महाराष्ट्राच्या समोर हा जेव्हा आला, जेव्हा पहिल्यांदा मी हे जे कुणी गुन्हेगार आहेत ह्यांचे नावं घेऊन, मास्टर माइंडचे नावं घेऊन मी जे सर्वांसमोर बोललो, सर्व आमदार आमच्या जिल्ह्यातले सर्व पक्षाचे सभागृहामध्ये हे सर्वांनी विषय मांडल्यानंतर हा किती गंभीर विषय हा लक्षात आला. मग सरकार म्हणून जे पण काही पावलं उचलले त्याच्यामध्ये एसपींची बदली झाली. आज सुद्धा सीएम साहेबाला याच विषयावरती मी बोलायला आलो होतो की आज जो काही गुन्ह्यामध्ये त्यांना जे काही सरेंडर झाले आहेत तो खंडणीचा गुन्हा आहे. आणि पहिल्या दिवशीपासून जे मी मागणी करतोय, एक तर हा खंडणीच्या गुन्ह्यामुळेच आपल्याला तीनशे दोनचा गुन्हा हा गुन्हे झालाय. या दोन्ही गुन्ह्यामध्ये कनेक्शन आहेत. आज सुद्धा मी त्यांना सीएम साहेबाला ही मागणी केली की त्यांना ही ही केस अंडर ट्रायल तुम्ही चालवा. आणि दुसरा विषय जो तीनशे दोन मध्ये कट कारस्थान म्हणून जे कुणी असतील, जे मोबाईलचे सीडीआर असतील, हे तपासून आपण त्यांच्यावर कारवाई करा. एवढं बोलल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं काळजी करायची नाही, ह्या विषयामध्ये जे कुणी आरोपी असतील, जे सीडीआर मध्ये ज्यांचे नावं असतील त्यांच्यावरती कारवाई होणार आहे.
धनंजय मुंडे यांच्या संदर्भात काय आहे? तुम्ही वारंवार नाव समोर येतोय, कारण त्यांच्या संदर्भात
मी सांगितली, पण लोकांमध्ये गेल्यानंतर मी लोक सभागृहामध्ये जाहीर केलं होतं की अधिवेशन संपूस तर जर अटक झाली नाही तर आम्ही मोर्चा काढू. आम्ही बीड जिल्ह्याच्या लोकांनी, सर्व लोकांनी, सर्व लोकप्रतिनिधींनी एकत्रित बैठक घेतली. मोर्चा तुम्ही बघितला असेल, सर्वसामान्य लोक एक लाखाच्या पुढे लोक तिथे जमले. लोकांची ही सुद्धा मागणी आहे की जे काही तुम्ही प्रश्न विचारला आणि जे ह्याच्यामध्ये डिले होतात, तुम्ही जाता मला बोलताना सांगितली की धनंजय मुंडे साहेब मुख्यमंत्रीला भेटले, त्या सगळ्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे आमची एक प्रामाणिकपणे मागणी आहे आणि त्या कुटुंबाची मागणी आहे की तीन चार महिने जर हा गुन्हा फास्ट ट्रॅकवरती घेतला आणि जे कोणी गुन्हेगार आहेत ते समोर आणले तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांना राजीनामा द्यायला लावा आणि तीन चार महिन्यानंतर हे झाल्यानंतर परत शपथ घ्या, ही आमची मागणी सुरुवातीपासून आहे.
पण वाल्मिक कराड असं म्हणतायत की ज्या हत्येचा जो प्रकार घडला आहे त्याशी माझा काही संबंध नाही, कुठेतरी राजकारण केलं जातं आणि माझं नाव त्यामध्ये टाकलं जातं.
हे बघा, हा महाराष्ट्राचा, मी तर सभागृहामध्ये मी दुसऱ्यांदा आमदार झालो, पहिल्यांदा हा विषय बघितला काय एका विषयामध्ये सर्व पक्षाचे लोक होते, म्हणजे भाजपचे सुद्धा आमदार अभिमन्यू पवार, सुरेश अण्णा धस, प्रकाशदादा सोळुंके, विजय पंडित, हे सर्व, नमिताताई मुंदडा, हे सर्व असे खूप आमदार हे सर्व पक्षाचे. आणि पहिल्यांदा सभागृहामध्ये एक माणुसकीच्या नात्याने संतोष अण्णा देशमुख यांना न्याय भेटण्यासाठी सर्व एकत्र आले होते. हा विषय कधी बघ, ह्याच्यामध्ये काही राजकारण नाहीये. त्याच्यामुळं आमचा एकच सर्वांचा जो हेतू आहे की जिल्ह्यामध्ये जो वाल्मिक कराडांनी दोन जातीमध्ये जे तेढ निर्माण केले, लोक आज आमच्याकडे अधिकारी जरी एका जिल्ह्यामध्ये आला तर त्याचं नावापेक्षा त्याचं आडनाव काय हे बघतात. आणि माझ्यासारखा आमदार जिथं जातीचं तुम्ही हे सर्व गोष्टी म्हणतात, एक पुरोगामी विचाराचा जिल्हा आहे माझा, मला दुसऱ्यांदा लोकांनी निवडून दिला आहे. मग काही लोक हे जे काही गोष्टी करतात ते आता अटक झाल्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्या तपासामध्ये प्रामाणिकपणे तपास केला तर सगळ्या गोष्टी आपल्या समोर होतील. आणि सहा, नऊ आणि अकरा हे तीन दिवस जे हे गुन्ह्याचे क्रम आहेत किंवा त्या आठ दिवसामध्ये सीडीआर जर तपासले, माझ्या माहितीनुसार पोलिसांकडे जो आधी तपास होता आणि त्या तपासामध्ये सर्वच त्यांनी कुणाचं लोकेशन कधी आहे, प्रशासनाला ही केस थांबवण्यासाठी किंवा चौकशी थांबवण्यासाठी, केस दाखल न होण्यासाठी कधी किती वाजता फोन आलेत हे सुद्धा प्रशासनाकडे आहे. पण पूर्णपणे मोकळ्यापणाने जर त्यांना तपास करण्यात दिलं, जसं मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं, तर या मागचे मास्टर माइंड सुद्धा समोर सगळे येतील एवढंच आहे.
परंतु या प्रकरणातले संदीपजी या या
काल काल धनंजय मुंडे यांनी काल धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली, त्यानंतर वाल्मिक कराड सीआयडी समोर सरेंडर झालेले आहेत.
क्रम कुठंतरी जुळताना मला असं वाटतं आपल्याच माध्यमातून हे पूर्ण आपणच मला सांगतात ते, म्हणून मला जास्त सांगायची काही गरज नाही याच्यामध्ये.
एक नाही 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 संदीपजी, एक महत्वाचा एक मुद्दा आहे की या खून प्रकरणातले जे तीन आरोपी तीन आरोपी आहेत ते मात्र अद्याप देखील फरार आहेत.
वाल्मिक कराडने वाल्मिक कराडनी संदीप संदीप जी, आज आज आपने मुख्यमंत्री से मुलाकात की है.
नाही, त्यांनी बघा, त्यांनी नैतिकता राखून त्यांनी नैतिकता राखून जे अठ्ठावीस तारखेला सर्व जातीपातीचे लोक जे बीड जिल्ह्यामध्ये जो मोर्चा झाला, आपल्या सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाने तो कव्हर केला, कुणालाही गाडी न देता तिथं लोक स्वतःहून आले की हे कुठंतरी थांबलं पाहिजे. तर माझी अशी म्हणजे आमच्या सर्वांची इच्छा आहे की धनंजय मुंडे साहेबांनी नैतिकता त्यांची दाखवावी, जिल्ह्यामधली जी परिस्थिती आहे, लोकांची इच्छा आहे, त्यांनी हा तपास फास्ट ट्रॅकवर घेऊन त्यांनी राजीनामा द्यावा.
प्रमुख आरोपी जे आहेत ते अद्याप देखील फरार आहेत.
बीडचं पालकत्व कोणी घ्यावं, बीडचं पालकमंत्रीपद कोणी स्वीकारावं?
नाही नाही प्रमुख प्रमुख आरोपी जे आहेत खून प्रकरणातले ते मात्र अद्याप फरार आहेत, कारण वाल्मिक कराडच्या नावाखाली मात्र या तिघांकडे दुर्लक्ष होतंय का, कारण त्यांनीच प्रामुख्याने खून केलेला आहे.
हे बघा, हा जो ज्या पद्धतीने आता तपास चालू आहे, आज अटक झालेली आहे आणि काही गुन्हेगार सुद्धा फार. मला तर असं अनावर आलं तर खरं आहे खोटं मला माहित नाही, पण जे काही प्रकार हा घडला, दोन मोबाईल त्यांचे सापडलेले आहेत. या दोन मोबाईलमध्ये सगळे सीडीआर हे आहे आणि ते सर्व घटनाक्रमचे व्हिडिओ सुद्धा आहेत.
म्हणजे मला जी माहिती आली मा- माझ्या काही लोकांकडून की त्याच्यामध्ये जा- त्याला मारहाण करताना जा- जास्त लोक आहेत. काही गोष्टी तपास जसा चालू आहे, काय चालू आहे, काही गोष्टी आता पुढे येतीलच लोक आपल्याला.
संदीप जी, संदीप जी, हिंदी में आज मुख्यमंत्री से आपने मुलाकात की है वाल्मीकि कराड़ को लेकर के, क्या है मामला और खास करके ऐसे में जब जब
अ, सुरेश धस यांनी सुरेश धस यांनी असं म्हटलंय, संदीपजी, सुरेश धस यांनी असं म्हटलंय की बीडचं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मराठी मराठी शेवटचा प्रश्न अ, सर, मराठी शेवटचा प्रश्न.
मी मी
बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संप- अ, स्वीकारावं आणि बीडमधली जी अ, गुन्हेगारी आहे, राजचोरी आहे, ती संपवावी त्यांनी.
हे बघा, जसं अण्णाजी आपण आपल्याच माध्यमात जे काही बोलले आहेत, आमची इच्छा तीच आहे की पालकमंत्रीपद हा अ, सत्ताधारी पक्षांचा हा विषय आहे, पण हा गुन्हा पूर्णपणे लोकांसमोर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत धनंजय मुंडे साहेबांनी राजीनामा द्यावा ही आमची मागणी आहे.
संदीप संदीप जी, आज मुख्यमंत्री से आपने मुलाकात की है वाल्मीकि कराड़ को लेकर के, क्या क्या बातचीत हुई और मुख्यमंत्री ने क्या आश्वासन दिया?
मुख्यमंत्री साहब से मैंने आज उन्होंने मुझे वक्त दिया, मुझसे बात की. मैंने उनको इतना ही कहा कि आज जो आपने सभागृह में हम सभी ने जो बात ली, उस पर आपने कहा, उसके बाद में उसमें एसपी की वहां पर नए एसपी साहब आए, दो चार जो भी उन्होंने चार्ज लेने के बाद दो नंबर जो जो धंधे थे वो बंद हो गए, कुछ लोग अटक हो गए, आज सरेंडर भी हो गए वाल्मिक कराड़. तो अभी तपास में गति है, पर मैंने उनको ये भी कहा कि ये जो वाल्मिक कराड़ है, ये जो केस है, ये अंडर ट्रायल चलनी चाहिए और ये खंडनी के गुने में ही आज सरेंडर हुआ है. जो खंडनी का गुना है उसका कनेक्शन है वो तीन सौ दो के साथ मिलता है. ये तो ये तो क्लियर, ये तो साफ साफ दिखाई दे रहा है ना. वो खंडनी के वजह से ही वहां पर वो विंड मिल पर कुछ तो भी ब- बवाल हुआ और वो बवाल के वजह से नौ तारीख को ये जो कुछ घटना, इसका कनेक्शन डायरेक्ट ही है. तो आज भी हम हमने उनसे बात करते टाइम बोला कि तीन सौ दो में उनको कट कारस्थान जो भी सी डी आर जो भी निकलेंगे और जो सी डी आर में और भी कोई लोग जिन्होंने जो पुलिस प्रशासन को रोकने के लिए कोशिश की, इतने दिन से उनको भगा कर रखा, इतने दिन से उनको अटक नहीं होने दी, उनके भी लोग वहां पे लोग सामने आएंगे. अगर ये सी डी आर अगर देखेंगे छह, नौ और ग्यारह और वो आठ दिन का विषय, ये खुली किताब हो जाएगी इतना. लेकिन उन्होंने मुझे आश्वासन दिया कि उसका जो भी उसके पीछे गुनेगार हो गए उसको सजा बिल्कुल मिलेगी.
धनंजय धनंजय मुंडे को इस्तीफा देना चाहिए, क्या लगा था?
अभी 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 कितने बार बोलूं मैंने, मैं पहले दिन से बोल रहा हूं, मैंने पहले दिन से जो भी मास्टरमाइंड है उसका नाम खुली तरह से बोला और मेरी नहीं, जो भी आप बोल रहे बीस बाईस दिनों के बाद ये जो अटक हुई उसमें कहां से कहां जो भी मंत्री पद मिला है उसका वो छत्र छाया जो मिल रही है, इसलिए हम उनको बोल रहे हैं कि नैतिकता दिखा के उन्होंने राजीनामा देना चाहिए. प्लीज.